आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, पैशाची भरभराट असावी, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी यासाठी प्रत्येकजण हा प्रयत्न करत असतो. वास्तुशास्त्रामध्ये अनेक तोडगे, उपाय हे सांगितलेले असतात. बघा, त्याच्यातीलच एक उपाय आहे तो म्हणजे घरामध्ये मनी प्लांट लावणे. कारण असं म्हटलं जातं, मनी प्लांट घरामध्ये लावणे आणि तो वाढवणे म्हणजेच आपल्या सुखसमृद्धीमध्ये भर होणे, त्याचबरोबर आपली आर्थिक परिस्थिती सुधारणे, आपली आर्थिक प्रगती होणे असं मानलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये मनी प्लांटला अत्यंत महत्त्व आहे, पण हा घरामध्ये लावताना तो योग्य दिशेला लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, बरेच जण म्हणतात की घरामध्ये आम्ही मनी प्लांट लावलेला आहे, तो वाढत पण आहे, खूप सुंदर वाढतोय, पण आमची आर्थिक स्थिती काही सुधारत नाही. तर काय याच्यासाठी करावं किंवा काय आमचं चुकत आहे का? बघा, मनी प्लांट जेव्हा आपण घरामध्ये लावतो तेव्हा त्याची योग्य दिशा असणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर या मनी प्लांटचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. त्याची योग्य दिशा कुठली आहे ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या मनी प्लांटच्या शेजारी आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या नाही आहेत, कोणती रोपटी लावायची नाही आहेत हे देखील आपण बघणार आहोत. त्याचबरोबर हा जो मनी प्लांट आहे याच्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे नक्कीच आपली आर्थिक भरभराट ही चांगली होणार आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे मनी प्लांट हा आपण कुठून आणला पाहिजे, किंवा बरेच जण म्हणतात की मनी प्लांट हा नेहमी चोरून आणायचा असतो आणि तरच तो चांगला वाढतो आणि त्याचा आपल्याला फायदा मिळतो. बघा, कुठलीही गोष्ट चोरून आणणं खूप चुकीचं आहे, कारण चोरून आणलेली गोष्ट कधीच लकलाभ लागत नाही किंवा कधीच त्याचा फायदा होत नाही. तर बघा, तुम्ही अशा प्रकारे हा जो मनी प्लांट आहे तो अशा व्यक्तीच्या घरून आणू शकता की ज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगली आहे, सुखसमृद्धीने भरलेलं जे घर आहे, त्यांचं म्हणजे सगळीकडून प्रगती होत आहे, दिवसेंदिवस ते घर आर्थिक प्रगती करत आहे किंवा उन्नती करत आहे, अशा घरातून तुम्ही अवश्य त्यांना विचारून देखील मनी प्लांट आणू शकता. जर त्यांची इच्छा असेल की तुम्ही मनी प्लांट घ्यावा तर नक्कीच एखादी फांदी तुम्ही या मनी प्लांटची आणू शकता. जर त्यांची परमिशन नसेल तर तुम्ही तो मनी प्लांट आणू नका, पण अशाच घरातून आणा की ज्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट आहे, ज्या घराची दिवसेंदिवस भरपूर आर्थिक प्रगती होत आहे, अशा घरातून आपल्याला हा मनी प्लांट आणायचा आहे. बघा, अशा घरातून कुठली जरी वस्तू तुम्हाला मिळाली नक्की तुम्ही ती जपून ठेवा. समजा एखादं घर आहे, ते खूप जास्त प्रगती करत आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांची आर्थिक प्रगती चांगली आहे, सुखसमृद्धीने भरलेलं घर आहे, तर त्या घरातील व्यक्तीने आपल्याला 1 रुपयाचं नाणं जरी दिलं तरी ते तुम्ही जपून ठेवा, कारण त्यामध्ये यशाचा सुगंध असतो. त्यामुळे बघा या वस्तू आपल्याला नक्कीच खूप लकी ठरतात. त्यामुळे बघा मनी प्लांट पण आणताना अशाच घरातून आणायचं आहे की ज्या घरामध्ये सुखसमृद्धी आहे आणि आर्थिक प्रगती भरभराट आहे. मनी प्लांट आणताना तो शक्यतो नर्सरीमधून आणू नका, कारण नर्सरीमधून जो मनी प्लांट आपण घरामध्ये आणत असतो त्याचा शक्यतो फायदा होत नाही, कारण आपण ते पे करून आणत असतो, त्याचे पैसे देत असतो, त्याचं मूल्य आपण देत असतो आणि मग तो मनी प्लांट आपण घरी आणत असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही नर्सरीमधून असा मनी प्लांट खरेदी करू नका. तर बघा हा झाला पहिला प्रश्न की म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे की मनी प्लांट हा कसा आणला पाहिजे, कारण बऱ्याच जणांमध्ये असा संभ्रम असतो की तो चोरून आणला पाहिजे. तर बघा त्याचं उत्तर मी दिलेलं आहे, सुखसमृद्धी असलेल्या घरातून, आर्थिक प्रगती जिथे भरपूर आहे त्या घरातून तुम्ही असा मनी प्लांट आणू शकता. आता जो मनी प्लांट आपण घरी लावलेला असतो तर तो कुठल्या दिशेला लावणं योग्य आहे? तर बघा असा हा मनी प्लांट तुम्ही आग्नेय दिशेमध्ये लावावा, म्हणजे दक्षिण पूर्व या दिशेमध्ये, म्हणजे त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही हा मनी प्लांट लावल्यास तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप चांगला सकारात्मक बदल दिसेल आणि आर्थिक प्रगती तुमची होताना दिसेल. आणि मनी प्लांट लावल्याचा तुम्हाला खरा फायदा तेव्हा होऊ शकतो जेव्हा तुम्ही मनी प्लांट आग्नेय दिशेला म्हणजे दक्षिण पूर्व या दिशेमध्ये लावता. हा जो मनी प्लांट आहे तो आपल्याला शक्यतो उत्तर पूर्व दिशेला ठेवायचा नाही आहे, तिथे ठेवणं तो टाळायचा आहे आणि आपल्याला आग्नेय दिशेमध्येच तो लावायचा आहे. मनी प्लांट लावत असताना तो तुम्ही मातीमध्ये म्हणजेच कुंडीमध्ये लावू शकता किंवा मग बॉटल जी असते काचेची बाटली त्यामध्ये पाणी टाकून या पाण्यामध्ये देखील मनी प्लांट लावू शकता. म्हणजे अशा दोन प्रकारे तुम्ही मनी प्लांट तुमच्या घरामध्ये लावू शकता. आता बरेच जण मनी प्लांट जो आहे तो बाहेर देखील लावतात, पण बघा मनी प्लांट जो आहे तो इंडोर प्लांट आहे, त्यामुळे शक्यतो तो तुमच्या घरामध्ये तुम्ही ती कुंडी ठेवायची आहे किंवा पाण्याने भरलेली जी बॉटल आहे ज्यामध्ये तुम्ही मनी प्लांट लावलेला आहे तर ती बॉटल तुम्हाला तुमच्या घराच्या आत ठेवायची आहे. ती पण तुम्हाला आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे दक्षिण पूर्वच्या मध्ये म्हणजेच आग्नेय दिशेला ठेवायची आहे. मग तुम्ही तुमच्या हॉलमध्ये आग्नेय कोपरा जो आहे हॉलचा त्या कोपऱ्यामध्ये देखील हा मनी प्लांट ठेवू शकता. मनी प्लांट लावत असताना तो शक्यतो आपल्याला हॉलमध्ये म्हणजेच घराच्या आतमध्ये तो ठेवायचा आहे, पण किचनमध्ये किंवा मग बेडरूममध्ये शक्यतो हा मनी प्लांट ठेवायचा आपल्याला टाळायचा आहे.
त्याचबरोबर बघा, मनी प्लांट जो असतो तर त्याचा जो वेल आहे तो आपल्याला वरच्या दिशेनेच चढवायचा आहे. तो खाली जमिनीवर पसरेल अशा पद्धतीने तो वाढू द्यायचा नाही किंवा त्याचे वेल जे आहेत ते आपल्याला वर जातील अशा पद्धतीनेच वर असे फिरवायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं की मनी प्लांट जेव्हा तुम्ही खालच्या दिशेने फिरवता तेव्हा तुमची आर्थिक स्थिती देखील खराब होऊ शकते किंवा तुम्हाला धनप्राप्तीमध्ये अडचणी येऊ शकतात. त्यामुळे मनी प्लांटचा जो वेल आहे तो आपल्याला वरच्या दिशेनेच जाईल याची काळजी घ्यायची आहे, कारण दिवसेंदिवस आपली यामुळे भरभराट उन्नती होते असं म्हटलं जातं जेव्हा आपण या मनी प्लांटचा वेल जो आहे तो वरच्या दिशेने फिरवतो. त्यामुळे हे मनी प्लांटचं जे रोप आहे किंवा वेल आहे त्याची पानं जी आहेत ती शक्यतो वरच्या दिशेनेच गेली पाहिजे, अशा पद्धतीनेच आपल्याला लावायची आहे. भले तुम्ही हॉलमध्ये जरी हे ठेवलेलं असेल तरी देखील याचा वेल हा वरती जाईल याची काळजी घ्यायची आहे. मनी प्लांट हा शक्यतो मस्त टवटवीत हिरवा राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दर 2 दिवसांनी तुम्ही त्याला पाणी घालायचे आहे, कारण बघा हिरवी पानं म्हणजेच आपल्याकडे भरपूर पैसा येण्याचं साईन असतं किंवा ते संकेत देत असतं की तुमची भरभराट होत आहे किंवा तुमची उन्नती होत आहे. पण जी पिवळी पडलेली पानं आहेत ती म्हणजे याचा संकेत असतो की तुम्ही किती पैसे तुमचे वेस्ट झालेले आहेत किंवा किती पैसे वायफळ खर्च झालेले आहेत याचा संकेत पिवळी पानं देत असतात. त्यामुळे बघा वेळोवेळी पिवळी पानं जी आहेत मनी प्लांटची ती काढून टाकायची आहेत आणि काढताना ती अशी तोडायची नाही आहेत, तर कात्रीने व्यवस्थित पिवळी पानं काढायची आहे आणि ती तुम्ही टाकून देऊ शकता. आता बघा, मनी प्लांट घरामध्ये लावताना तो तुम्ही समप्रमाणामध्ये लावू शकता, म्हणजे 2 मनी प्लांट, 4 मनी प्लांट, 6 मनी प्लांट असे समप्रमाणात मनी प्लांटची रोपटी तुम्हाला लावता येऊ शकतात. फक्त विषम प्रमाणात ते ठेवू नका. आता समजा बाहेर तुमच्या अंगणामध्ये जरी असतील मनी प्लांट किंवा ओपन स्पेस आहे तिथे लावलेला आहे तुम्ही, तरी देखील तुम्ही एखादं मनी प्लांटचं रोप हे तुमच्या हॉलमध्ये देखील लावू शकता. आणि अशा प्रकारे समप्रमाणामध्ये तुम्हाला हे जे रोप आहे, मनी प्लांट आहे ते लावायचं आहे. आता बघा, ज्या ठिकाणी तुम्ही मनी प्लांट लावलेला आहे तिथे तुम्हाला काटेरी रोपटी लावायची नाही आहेत. काटेरी ज्या वनस्पती आहेत त्या तुम्हाला लावायच्या नाही आहेत. जसं की आता कोरफड म्हणा किंवा ज्या वनस्पती या काटेरी आहेत त्या तुम्हाला मनी प्लांट शेजारी चुकूनही लावायच्या नाही आहेत, कारण अशा काटेरी वनस्पती जर तुम्ही मनी प्लांट शेजारी लावल्या तर त्याचा कुठलाच फायदा तुम्हाला होत नाही. त्यामुळे कुठले रोपं तुम्ही लावलेले आहेत मनी प्लांट शेजारी ते पण तुम्ही चेक करा. आणि जर अशा काही चुका घडत असतील तुमच्या हातून तर ते जे रोप आहे काटेरी झुडपं आहेत किंवा काटेरी जे काही रोपटी आहेत ती तुम्ही बाजूला ठेवा मनी प्लांटपासून. आता बघा, मनी प्लांट शेजारी कधीच आपल्याला चप्पल किंवा जे आपण शूज वगैरे वापरतो ते काढायचे नाही आहेत. जर तुम्ही अशा ठिकाणी मनी प्लांट ठेवलेला असेल की जिथे सगळेजण चप्पल वगैरे काढत आहेत तर लगेचच तुम्ही तो मनी प्लांट जो आहे त्याची जागा बदलू शकता. किंवा अगदी एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या जवळच मनी प्लांट आहे तर असं देखील करू नका, तर तुम्ही तो दुसरीकडे लावू शकता. किंवा तुम्ही कपडे वाळत घालत आहात, धुतलेले कपडे वाळत घालत आहात आणि त्याच्या खालीच बरोबर मनी प्लांट असेल तर ते देखील चुकीचं आहे. तुम्ही त्या मनी प्लांटची जागा बदलायची आहे जिथे तुम्ही कपडे वाळत घालत आहात आणि त्याच्याच खाली मनी प्लांट ठेवलेला आहे किंवा ते धुतलेल्या कपड्यांचं पाणी त्याच्यावर जर पडत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे तेव्हा तुम्ही हा जो मनी प्लांट आहे तो दुसरीकडे ठेवायचा आहे. आता बघा, अजून तुम्हाला दोन उपाय सांगते मी. मनी प्लांट लावत असताना किंवा जरी तुम्ही लावलेला असेल, आता समजा मातीमध्ये तुम्ही हा लावलेला असेल कुंडीमध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 गोमती चक्र घ्यायचे आहेत. गोमती चक्र कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. 2 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि त्या मनी प्लांटच्या मातीमध्ये तुम्हाला दाबायचे आहेत खाली. यामुळे देखील तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि विशेष असा धनलाभ तुम्हाला होऊ शकतो. त्याचबरोबर जी तुम्ही मनी प्लांट समजा पाण्यामध्ये लावलेले असेल, म्हणजे काचेच्या बाटलीमध्ये लावलेला असेल मनी प्लांट, तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर कच्चे दूध टाकायचे आहे त्या पाण्यामध्ये, काचेच्या बॉटलमध्ये भरलेल्या पाण्यामध्ये. त्यामुळे देखील खूप चांगला फायदा तुम्हाला या मनी प्लांटचा होऊ शकतो. पण बघा, मातीमध्ये जर असेल मनी प्लांट तर 2 गोमती चक्र टाकायचे आहेत त्यामध्ये मातीमध्ये, किंवा आणि बॉटलमध्ये जर असेल पाण्यामध्ये तर कच्चं दूध जे आहे ते 1 चमचा आणि चिमूटभर साखर टाकायची आहे, कारण साखर जी आहे ती शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते, त्यामुळे याचा विशेष लाभ आपल्याला होऊ शकतो. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजे मातीमध्ये देखील असा मनी प्लांट लावू शकता आणि त्याचबरोबर इंडोर प्लांट म्हणून तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये पाण्यामध्ये अजून एक दुसरा मनी प्लांट त्या पाण्यामध्ये देखील लावू शकता. आधीच मी सांगितलं, समप्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये हे मनी प्लांट जे आहे ते लावू शकता. त्याचबरोबर बघा, मनी प्लांट कधीच कोणाला भेट म्हणून तुम्ही देऊ नका. असे जे रोपटे असतात ते भेट म्हणून दिले जातात एखाद्याच्या वाढदिवसाला किंवा विशेष अशा कार्यक्रमाला, पण मनी प्लांट कधीच कोणाला तुम्ही स्वतःहून भेट म्हणून देऊ नका, कारण असं केल्यास आर्थिक तुमचं नुकसान होऊ शकतं, धनहानी होऊ शकते. त्यामुळे स्वतःच्या घरची लक्ष्मी किंवा स्वतःच्या हाताने स्वतःचं यश, सक्सेस हे कोणाला आपण द्यायचं नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही माहिती कळेल आणि मनी प्लांटविषयी असलेल्या शंका सर्वांच्या दूर होतील.